नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, कोणत्याही कलाकृतीचं शीर्षक ती कलाकृती जनमानसापर्यंत पोहोचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. जनप्रबोधनासोबतच मनोरंजनाचं सर्वात मोठं आणि आघाडीचं माध्यम असलेल्या चित्रपटांसाठीही शीर्षक खूप महत्त्वाचं असतं. राष्ट्रीय पारितोषिक विजेते लेखक, दिग्दर्शक, गीतकार गजेंद्र अहिरे यांच्या आगामी चित्रपटाचं शीर्षकही रसिकांची उत्कंठा वाढवणार आहे. गजेंद्र अहिरे यांच्या आगामी मराठी चित्रपटाचं शीर्षक पप्याच्या पिंकीची लव्ह स्टोरी असं आहे. शीर्षकावरूनच या चित्रपटात एक प्रेमकथा पाहायला मिळणार असल्याचं अगदी सहजपणे लक्षात येतं. पण या प्रेमकथेतील नाट्यमय वळणं प्रेक्षकांना अखेरपर्यंत खिळवून ठेवतील. पप्याच्या पिंकीची लव्ह स्टोरीचं पहिलं पोस्टर नुकतंच प्रेक्षकांच्या भेटीला आलंय. निळकंठ मास्टर या मराठी चित्रपटाची निर्मिती करणाऱ्या अक्षर फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेडच्या बॅनरखाली निर्मात्या पायल पठारे आणि मेघमाला पठारे यांनी पप्याच्या पिंकीची लव्ह स्टोरी या चित्रपटाची निर्मिती केली आहे. गजेंद्र अहिरेंसारख्या सर्जनशील दिग्दर्शकाच्या हाती या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची धुरा सोपवण्यात आली होती. हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज झालाय. पप्याच्या पिंकीची लव्ह स्टोरीचं पहिलं पोस्टर नुकतंच एन सी पी ए मध्ये प्रदर्शित करण्यात आलंय. पोस्टर प्रकाशन सोहळ्याला अभिनेत्री, दिग्दर्शिका, लेखिका मृणाल कुलकर्णी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. याखेरीज दिग्दर्शक, निर्माते व कलाकार यांची संपूर्ण टीम उपस्थित होती. प्रेम, मैत्री, गुन्हा आणि त्यागाची आगळी वेगळी गोष्ट या चित्रपटात तुम्हाला पाहायला मिळेल. या चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद आणि गीतलेखन गजेंद्र अहिरे यांनीच केलं असून चित्रपटातील गीतांना संगीत साजही त्यांनीच चढवलाय. ऋषिकेश बांबूरकर, कश्मीरा अमित रेखी, ऋषी अभिजित दळवी यांच्या या चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका असणार आहेत.
टायटल काय, लव्ह स्टोरी आहे, त्यामुळे लव्ह स्टोरी हे टायटल आहे. ती कोणाची आहे? ती पप्याची आणि पिंकीची आहे, लव्ह स्टोरी आहे.
कुठेतरी जेनझींना डोळ्यासमोर ठेवून असं.
नो, असं डोळ्यासमोर काही नाही आहे. त्यात तुम्ही बघितलं तर ते त्याच्यावरती ब्लड आहे त्या लव्ह स्टोरीच्या, आपण जे कॅलिग्राफी केली त्याच्यामध्ये. ही रक्तरंजित म्हणता येईल का तर नाही, पण ही सरळ साधी लव्ह स्टोरी नाही. म्हणजे प्रेमकथेला ज्या प्रकारे एक असा एक भयंकर वेदना आहे त्याच्यामागे किंवा त्याचा रक्ताशी संबंध आहे असं आपण डायरेक्ट म्हणू शकतो.
तर अशी ती गोष्ट आहे. संदेश नाही, एंटरटेनमेंट आहे. या पिक्चर बघा, एन्जॉय करा मस्तपैकी. आणि संदेश कसला घ्यायचा? हा पोस्टर लॉन्चचा प्रोग्राम असं नाही, पो म्हणजे पिक्चर लोकांना आता त्यांच्या पुढे येणार आहे, तर त्याच्यासाठी तो कसा दिसतो, काय असतं आणि त्याचा मुखडा काय, त्याची खिडकी काय, हे सांगण्यासाठी म्हणून आपण एकत्र जमलेलो आहोत. एकतर मला अजिबात असं वाटलं नाही की नवीन फ्रेश काहीतरी असं. ती मुलं फार छान होती आणि ती त्यांच्या त्यांच्या कामामध्ये मॅच्युअर्ड होती. त्यांनी मॅच्युअर्डली हँडल केलं. वावर त्यांचा तसा होता, त्यांच्याकडे अभिनयाचा अनुभव होता आणि दुसरी गोष्ट ते करण्यासाठीची उर्मी, ऊर्जा, उत्कंठा, कष्ट हे सगळं त्याच्यात होतं. त्यामुळे मला असं अजिबात काय वाटलं नाही की मी काहीतरी नवीन काहीतरी करायला गेलो, असं काही स्टँडच नव्हता तिथे. एकतर आम्ही जेव्हा ही फिल्म केली तेव्हा वातावरण फार असं रिकामं रिकामासारखं होतं. म्हणजे आता ही फिल्म जेव्हा केली तेव्हा जस्ट कोविड संपून गेला होता आणि त्याचं एक परिणाम मला हवा होता की काय लोकांमध्ये घडतंय, काय उथलपुथल झाली आहे वगैरे वगैरे. पण आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आता फिल्म करूया. आपल्याला आपल्या कॅथॉर्सिस कशातनं होतात तर त्या फिल्म्समधनं होतात. आपण कलावंत आहोत, त्यामुळे आपण कलाकृती सादर करायला हवी आणि त्यातूनच मार्ग सापडणार आहेत. या उद्देशाने आबाजींनी, म्हणजे ज्यांनी आधी माझा निळकंठ मास्टर सिनेमा निर्माण केला होता, ते बलभीम पाठारे, त्यांचा पण हा उद्देश होता आणि म्हणून आम्ही भेटलो आणि आम्ही कामाला लागलो आणि आम्ही काम सुरू केलं. कारण ती चांगली फिल्म आहे, ती एंटरटेन करते, ती आनंद देते आणि फिल्म ही बघण्यासाठी आहे, म्हणून प्रेक्षकांनी फिल्म बघावी असं आहे ते.